नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत की माशाचे अंडे कसे बनवायचे. तर त्यासाठी मी इथं माशाचे अंडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथं चार मोठे कांदे बारीक कट करून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. तर त्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे, दीड चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, जिरे आणि चवीनुसार मीठ. तर इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण जे बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. इथे सगळा कांदा टाकून झालेला आहे. आता छान परतून घेऊ. इथे कांदा छान परतून घ्यायचा आहे, जास्त डार्क पण कलर होऊ द्यायचा नाही, सोनेरी रंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा. हे mashyache Ande बनवायला सोपे आहेत, अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतात. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा आणि जरी कुणाची वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर इथे कांदा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये हळद, दीड चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता लाल तिखट टाकलं की छान याला तेलामध्ये परतून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा जेणेकरून आपले मसाले टाकलेले करपणार नाही. तर इथे लाल तिखट छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये हे माशाचे अंडी, तर हे मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. तर इथे हे अंडे टाकून घेतलेले आहेत. आता चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून छान झालं की त्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला शिजू देऊ. तर इथे पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, आपण जेव्हा झाकण ठेवायच्या आधी ते वेगळं होतं, पातळ होतं. आता हे पूर्ण अंडी मोकळी झालेली आहेत आणि हे मोकळं सुट्टं झालेलं आहे. आता याला छान परतून घेऊ.
असे अंडी सगळी फुललेली आहेत आणि आपली ही चटणी भाजी मोकळी झालेली आहे, म्हणजे समजायचं आपले अंडी छान शिजलेली आहेत. आता हे एकदा छान मिक्स करून घेऊ. को कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली. तर तयार झाली आहे आपले माशाची अंडी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.